नमस्ते, कसे आहात? तर मी आज तुम्हाला म्हणजे आमच्या इथला रोड, माझं घर, माझा गोठा आणि म्हणजे माझी इथली पुरी जी जागा आहेत ना, म्हणजे मी कुठे कुठे काय काय सेट केलेलं आहे ते पूर्ण तुम्हाला सांगणार आहेत ह्या व्हिडिओमध्ये. म्हणजे मी अगदी म्हणजे एक 5 ते 6 गुंठ्यामध्ये माझं घर, गोठा किंवा जी इतर जो स्पेस आहेत ना तो संपूर्ण तुम्हाला दाखवणार आहेत व्हिडिओ थ्रू. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा, तुम्हाला सर्व समजेल. कारण की रोज तुम्ही छोट्या छोट्या माझ्या व्हिडिओमधून बघत असता की माझा गोठा किंवा घर किंवा इतर जे सर्व जे आहेत ना ते तुम्ही बघत असता माझ्या व्हिडिओमध्ये. जी माझी जागा आहे ती बघू शकता. पण मी तुम्हाला आज पूर्ण डिटेलमध्ये सांगणार आहेत की माझं शेत, गोठा, परत घर सर्व जे आहेत ना ते सर्व एकदम डिटेलमध्ये तुम्हाला दाखवणार आहेत. तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत राहा. तर मी तुमच्याशी बॅक कॅमेऱ्याने बोलते, कारण की फ्रंट कॅमेऱ्याने मला इतकं सगळं शूट करता येणार नाही, म्हणून बॅक कॅमेऱ्याने तुम्हाला सर्व काही दाखवते. आमच्या इकडे सिटी एरिया आहे, तर हा आहे नाशिकचा भाग आहे हा इकडचा. तर इकडे मोठ्या मोठ्या बिल्डिंग वगैरे आहेत आणि ह्याच नाशिकलाच खेटून आमचं जे छोटंसं गाव आहेत ना ते गाव आहेत. तर सरळ नाशिक पुणा हायवेनी तुम्ही आतमध्ये येशाल ना तर इकडे इकडे पाठीमागच्या साईडला आमचं गाव आहे आणि सरळ इकडनं एंट्री करून म्हणजे गावापासून अगदी अर्धा किलोमीटर पर्यंत आमचं घर आहेत. इतकं पण नसेल, खूपच जवळ आहेत. त्याच्यानंतर हा आहेत आमचा रोड. तर ह्या रोडने म्हणजे हा रोड जुना बाभळेश्वर रोड या नावाने ओळखला जातो आणि ह्या रोडनी सरळ आमच्या घराकडे एंट्री करायला इकडनं हे दोन रस्ते आहेत. इकडे एक रस्ता आहे आणि तो समोर एक रस्ता आहे. आणि इकडे आल्यावरती हे बघा, तुम्ही इकडे बघू शकता, इकडे आहेत, हे आहेत माझं घर. हे बघा, हे आहेत माझं घर. म्हणजे आता घर जुनंच आहे, तरी घराला 10-15 वर्ष झाली असेल बांधून. हे बघा. आणि त्याच्या शेजारी जे आहेत ना ते आहेत आमच्या भाडेकरूंचं घर. म्हणजे माझे जे चुलत सासरे आहेत ना छोटे, त्यांचं घर आहेत, पण मग तिथे भाडेकरू आहेत. तर त्याच्यानंतर इकडे आहेत ही माझी कार. आणि हे बघा, इकडे मी माझ्या घरासमोरच अगदी विहीर आहे तिथं आणि विहिरीच्या इकडच्या साईडला चिंच आहेत. चिंचाची खूपच हिरवीगार अशी सावली असते आणि मग मी त्या सावलीमध्ये माझ्या ज्या बकऱ्या आहेत ना, बकऱ्यांची पिल्लं जे आहेत ना छोटे छोटे, ते बांधत असते, कारण तिथे खूपच मस्त हिरवीगार अशी सावली असते, सॉरी थंडगार अशी सावली असते. तर हे बघा इकडे. आणि नंतर मग इथून आल्यावरती तिकडे आमचं घर आहेत आणि घराच्या अवतीभोवती पण खूपच सारी झाडे वगैरे आहेत. म्हणजे अगदी निंबारा, खूपच हिरवगार वातावरण आहे तिथलं. आणि त्याच्यानंतर त्याच्यानंतर इथे आहेत ही आमची आहेत विहीर आणि विहिरीची ही मोटर आम्ही चालू करतो. आणि त्याच्यानंतर इकडे आहेत हे माझं शेत आहेत. हे बघा, हे पूर्ण माझं शेत आहेत. आणि हे शेत इथून ते तुम्हाला ते मोठे मोठे खाली झाडे दिसत असेल ना, तिथपर्यंत माझं शेत आहेत. तर हे इतकं शेत आहे. शेतामध्ये इथे घास आहे, दशरथ घास आहेत, आपला मेथी घास आहे, त्याच्यानंतर गिन्नी गवत आहेत. कारण की मी सर्व गिन्नी गवतच केलेलं आहेत, कारण की माझ्याकडे गाय भरपूर आहे, त्याच्यामुळे इतकं गवत त्यांना लागतंच. त्याच्यानंतर इथे आहेत उखिरडा आणि हे बघा उखिरड्यावरती कशा कोंबड्या ज्या आहेत ना, म्हणजे जी कोंबडी आहेत, कोंबडीच्या ज्या पिल्लांना चारा देत आहेत. हे काय करतात कोंबड्या, काय करतात त्या उखिरड्यामधल्या जे छोटे छोटे किडे आहेत ना, ते किडे खाण्याचं काम करतात. तर हे बघा, चला आपण पुढे जाऊयात. आणि हे बघा हा पण एरिया माझाच आहेत. आणि इकडे पण छोटासा इथे एक वाफा शिल्लक राहिलेला होता, तो असा पडलेला होता, मग त्याच्यामुळे त्या जागेमध्ये मी इथे दशरथ घास केला आहे. आणि हे बघा समोर तिकडे आहेत माझी छोटीशी पपई आहे, त्याला खूप साऱ्या पपया आलेल्या आहेत, म्हणून त्या कपड्यांनी अशा खूप तुम्हाला जवळून दाखवते, त्या कपड्यांनी बांधून घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर हा आहेत माझा गोठा. हे बघा हा जुना गोठा आहे, पहिले बांधलेला, साधारण एक 8-9 वर्ष तरी झाली असेल माझ्या अंदाजे. तर हा जुना गोठा इकडे तो असा कपड्यांनी किंवा कागदांनी पॅक केलेला होता आणि आता उन्हामुळे ते कागद कुजल्यामुळे ते पडलेले आहेत खाली. हे बघा, पण गोठा अगदी छान आहेत, मस्त वाटत आहेत गोठ्यामध्ये. तर हे बघा हा आहेत माझा जुना गोठा. आणि जुन्या गोठ्यामध्ये इकडे माझ्या कोंबड्या असतात. ते ह्या याच्या म्हणजे मध्ये आतमध्ये गोठ्यामध्ये बकऱ्या, परत जी छोटी मोठी जी वासरं आहेत ना, छोटी छोटी वासरं, ती पण इथेच असतात. तर याच्यामध्ये बकऱ्या आणि कोंबड्या इथे मी ठेवत असते ह्या गोठ्यामध्ये. पूर्ण मोकळा आहेत, कारण की तुम्ही आता बघितलं असेल की बकऱ्या ज्या आहेत ना त्या बाहेर बांधलेल्या आहेत आणि संध्याकाळच्या वेळेस मी त्यांना आतमध्ये घेत असते. तर हे बघा झाडलेलं आहेत, पण कचरा अजून भरलेला नाही आहे, भरणार आहे थोड्या वेळानं, कारण की खूप सारं काम असतं. मी आत्ता व्हिडिओ काढण्याच्या पूर्वी कोबीकडे पण जाऊन आलेली होती, कारण मळ्यामध्ये पण जावं लागतं त्याच्यामुळे. तर हे बघा असा आमचा गोठा आहे तिकडे हा. आणि इकडे आम्ही कुटी मी एका साईडला, इकडच्या साईडला मी कुटी करत असते. आत्ताच कुटी केलेली आहे, कारण की बाहेर भरपूर सारं गरम होत आहेत आणि पावसाचं पण वातावरण आहे. म्हटलं केव्हा लाईट जाईल सांगता येत नाही, त्याच्यामुळे कुटी पण करून ठेवलेली आहेत. हे कुटी मशीन आहेत आणि हे कुटी मशीनना आम्हाला माझ्या नवीन गोठ्यामध्ये शिफ्ट करायचं आहे, पण मग ते खूपच जड आहेत, इतकं जड आहेत ना, त्याला उचलायला अगदी 5-6 माणसे तरी लागणार आहेत. तर त्याच्यामुळे आम्ही इथं ठेवलेलं आहे. बघू आता जेव्हा माझ्या मिस्टरांना सुट्टी जेव्हा असेल ना, तर तेव्हा मी हे कुटी मशीन त्या नवीन गोठ्यामध्ये घेऊन जाणार आहेत, पण आता सध्या तरी ते इथेच आहेत. तर हे बघा, हे आहेत कुटी मशीन. आणि मित्रांनो, तुम्हाला ह्या कुटी मशीनबद्दल एक सांगायचं जर झालं तर ही जी कुटी मशीन आहेत ना ते आम्ही खूपच म्हणजे खूप छान कुटी मशीन आहेत. जर तुम्ही आता नवीन जर घ्यायला गेलात ना तर तुम्हाला अगदी ते 30 ते 35 हजारापर्यंत पडेल. पण अगदी मी तेव्हा जुन्यामधलं मशीन घेतलेलं आहे, फक्त 7 ते 8 हजारामध्ये मला तेव्हा भेटून गेलेलं होतं. तर म्हणजे यांचे मित्र होते माझ्या मिस्टरांचे, त्यांनी अगदी नवीनच आणलं होतं, 4-5 महिने यूज केलेलं आणि नंतर मग त्यांच्याकडनं आम्ही घेतलं. तर खूपच छान मशीन आहेत हे बघा, हे कुटी मशीन आहेत. आता ठीक आहे, आपण आपल्या माझ्या नवीन गोठ्यामध्ये जाऊयात. तर हा बघा इकडे मी माझा नवीन गोठा केला आहे, कारण की जुन्या गोठ्यामध्ये काय व्हायचं की माझे जे खूप जनावरे आहेत किंवा ज्या बकऱ्या आहेत, छोटे वासरं आहेत, त्यांना बांधायला जागा पुरत नव्हती. तर त्याच्यामुळे मी इकडे पण हा गोठा करून घेतलेला आहे, हे बघा. आणि इकडे मी आत्ताच माझी मका होती, व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल, जे माझे रेग्युलर व्हिडिओ बघत आहे त्यांना माहीत असेल की मका केलेली होती. तर त्या मकांचे मी इथे असे जे भोत आहेत ना ते भोत बांधून ठेवलेले आहेत. आणि झालं काय, ते भोत आहेत ना त्यांनी खूप असं उंच उंच बांधले आहेत त्या बॅग्स, तर त्याच्यामुळे त्या बॅग आहेत ना त्या एकामेकावरती पडलेल्या आहेत, अक्षरशः त्या साईडला काही बॅग खाली पण पडल्या आहेत. आणि हे बघा इकडे इकडच्या साईडला इकडे गेट केलेलं आहे, पण मग हा गेट आम्ही पॅकच ठेवतो आणि ह्या जुन्या गोठ्यामधूनच बाहेर एंट्री आहेत. आणि हा जो गेट जो आहेत ना तो पूर्ण पॅक आहेत. हे बघा इथे आहेत माझं छोटंसं पेरूचं झाड, त्याला अजून काही पेरू आलेले नाही आहेत, फुलं आलेले आहेत भरपूर. बघू यावर्षी पेरू येतात की नाही, तुम्हाला व्हिडिओमध्ये समजेलच. पेरू आले ना तुम्हाला मी नक्की दाखवल. आता छोटे छोटे फुलं आणि कळ्या आलेल्या आहेत. तर हे बघा हा गेट आहेत. आणि मित्रांनो काय आहेत ना, हा गेट बसवायचा बाकी आहे, कारण की जे आमचे जे गोठ्याचे जे कामगार आहेत ना, ज्यांना आम्ही काम दिलेलं होतं, कारण ते कामावाले असेच करतात, त्यांनी काय केलं अर्ध्यामध्येच काम सोडून ते पळून गेले. आणि मग त्याच्यानंतर आम्ही असं जो गेट आहेत ना तो असा पॅक करून घेतला. आता दुसरा एक कारागीर बघून त्यांच्याकडनं फक्त हा गेट पॅक करून घ्यायचा बाकी आहेत, नाहीतर गेट वगैरे पूर्ण त्याच्यामध्ये सेट केलेला आहे, फक्त तो पॅक करायचा आहे. आणि इकडे बघा इकडे आहेत ही गव्हाण केलेली होती. तर म्हटलं मी जर गाया जर माझ्या गाई ज्या आहेत ना त्या मोकळ्या सोडल्या तर याच्यामध्ये पाणी वगैरे पितील. पण मग मी करून बघितलं गायींना, म्हणजे तुम्हाला ते नंतर सांगते मी आता. तर हे बघा इकडे आहेत, म्हणजे असं मुक्त गोठा इथे बनवणार होती ना मी, तर इकडे असं जाळी वगैरे लावलेली होती बाहेरून. आणि इकडे पण एक गव्हाण ठेवलेली आहे पाण्यासाठी, त्यात पाणी आहेत. हे बघा गव्हाण आहे, पाणी आहे त्याच्यामध्ये. आणि ही गव्हाण आहेत ना अक्षरशः पाण्याने भरून ठेवते मोटर चालू करून. आणि त्याच्यामध्ये आज सकाळीच माझ्या मुलाने आंघोळ केलेली होती. <laughs> त्याला छान वाटतं, कारण की खूपच गरम होतं ना, तर ते सारखे याच्यामध्ये ही गव्हाण भरून ठेवतात, ते त्यांची तेच मोटर चालू करतात, गव्हाण भरून ठेवतात आणि नंतर त्याच्यामध्ये आंघोळ करतात. तर हे बघा इकडे आहे दूध काढायचं मशीन, हे इथे वरती मी ठेवलेलं आहे दूध काढायचं मशीन. आणि आता मी तुम्हाला गाई दाखवते माझ्या.
आता बहुतेक जण काय आहेत ना, बहुतेक जणांनी माझे व्हिडिओ बघितलेले आहेत, तर त्यांना संपूर्ण माहीत आहे माझ्या गाई वगैरे, पण मी पूर्ण डिटेलमध्ये तुम्हाला दाखवलेलं नव्हतं, म्हणून तुम्हाला मी आज दाखवत आहेत. हे बघा, हे दूध काढायचं मशीन आहे आणि इकडे ह्या आहेत माझ्या गाई. आणि त्या साईडला आम्ही मागे हिवाळ्यामध्ये जी सोयाबीन होती ना, तर त्या सोयाबीनचं भूस जे आहे ते आम्ही इथे साठवलेलं होतं. हे बघा, इकडे पण गायींसाठी गव्हाणे करून घेतलेले आहे चाऱ्यासाठी. आणि इकडे आहेत हे लाईटीचं बोर्ड वगैरे सगळी म्हणजे जी सुविधा आहेत ना ती आम्ही करून घेतलेली आहेत. आणि इकडच्या साईडना पण एक नेट लावलेलं आहे, तर ते नेट कशासाठी, तर गायींना काय व्हायचं, इकडनं ऊन लागायचं, त्याच्यामुळे इकडनं पण आम्ही नेट लावून घेतलेलं आहे. हे बघा. आणि मित्रांनो हे बघा, मी काय करते, गायींचं जेव्हा खायचं झालं ना तरी 10 10:30 वाजेपर्यंत, तर त्याच्यानंतर त्यांच्या समोरची जी गव्हाण आहेत ना ती पूर्ण अशी पाण्याने भरून ठेवते, जेणेकरून दिवसभर गाई जेव्हा त्यांना वाटेल तेव्हा त्या पाणी पितात. तर हे बघा मित्रांनो, इकडे अक्षरशः जे भोद आहेत ना, म्हणजे ज्या बॅग्स आहेत ना मुरघासाच्या, त्या अशा पूर्णपणे खाली पडलेल्या होत्या, कारण की 2-1 दिवसामध्ये खूपच वारं होतं आणि त्या वाऱ्यामुळे पूर्ण मग जे बॅग आहे ना मुरघासाच्या पूर्ण खाली पडून गेले आहेत. आणि मग त्या पावसाने भिजू नये त्याच्यामुळे त्याच्यावर असे कवर किंवा त्या जुन्या बॅग वगैरे आहेत ना त्या आम्ही टाकलेल्या आहेत. हे बघा. आणि हे बघा, इकडे वासरं बांधलेली आहेत छोट्या, म्हणजे छोट्या गाईच आहेत या, गाभण आहेत आता ह्या गाई, कारण की तरी त्या 2-2 वर्षाच्या झाल्या होत्या, मग त्यांना मी भरून दिलेलं. आणि हे बघा, इकडे आहेत असे पाईप जे आहेत ना वरती तुम्हाला दिसत आहेत ना, तर हे आहे दूध काढायचे मशीनचे पाईप्स आहेत हे. आणि मग मी मशीन तिथे सेट करून त्यांचं गायींचं दूध काढत असते. आता शेण काही भरलेलं नाही आहेत कारण दुपारचा वेळ आहेत, थोड्या वेळाने भरणार आहेत मी. हे बघा, कारण की काय होतं ना, मी एकटी आहे तर खूपच सारं काम असतं माझ्यावरती, म्हणजे माझे मिस्टर अक्षरशः ड्युटीवर जातात आणि नंतर मग सर्व जे काम आहेत ना ते मला एकटीलाच करावं लागतं, त्याच्यामुळे थोडं होतं मागं पुढं. आणि हे बघा मित्रांनो, इकडे आहेत, आता तुम्ही समजेल म्हणजे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल की ही भिंत पडलेली आहे. तर हो मित्रांनो, ही भिंत पडली होती, पण आम्हीच घरच्या घरी ती रचून दिली, एकावर एक अशी म्हणजे विटा ठेवून दिल्यात. आणि कारण की ही भिंत का पडली, तर जेव्हा गाई मी गोठ्यामध्ये मोकळ्या ठेवल्या होतात ना, तर अक्षरशः 2-3 गायींनी खूप मारामाऱ्या केल्या आणि डायरेक्ट ह्या भिंतीवरच त्या आदळल्या आणि त्याच्यामुळे भिंत पडली. नंतर भिंत अशी व्यवस्थित रचून घेतली. आता ह्या भिंतीचं बांधकाम करायचं आहे, पण मग त्यासाठी जो कारागीर आहेत ना तो काही मला भेटतच नाही, कारण की त्यांच्या मागे पण खूप कामे असतात. तर आता बघूयात, पावसाच्या आतच कारागीर जर भेटला तर नक्कीच त्यांच्याकडनं हे भिंतीचं काम मी करून घेणार आहेत. आणि हे बघा मित्रांनो, इथे पाणी काढून देण्यासाठी गव्हाणीमधलं मी इथे एक कॉक बसवलेला आहेत आणि कॉक लावलेला आहेत. आणि हे बघा इथे काय आहेत, कावळ्याचं पिल्लू वाटतं, हा ना आयुष, कावळ्याचं पिल्लू बघ ना. आणि एक सांगायचं आहे तुम्हाला, इथे हे बघा कावळ्याचं पिल्लू दिसत आहेत मला इथे. आणि हे बघा मित्रांनो, इथे आहे छोटंसं कावळ्याचं पिल्लू, ते पाण्यामध्ये पडल्यामुळं मरण पावलं आहे. तर काय आहेत ना गोठ्यामध्ये वरतीत ना, वरती हे बघा तुम्हाला दाखवते मी, इथे वरतीत ना छोटे छोटे कावळ्यांचे किंवा चिमण्यांचे असे छोटे छोटे आणि घर केलेले आहेत. तर याच्यामध्ये त्यांनी पिल्लं पण दिले आहेत. तर हे बघा अक्षरशः एक पिल्लू जे आहेत ना कावळ्याचंच पिल्लू आहे छोटंसं, तर ते तर मेलं आहे, ते वरतून खाली पडलं असेल आणि मग ते मरून गेलं. हे बघा किती छान आहेत ना, ते अचानक वरून पडलं असेल ना, तर मग खाली पडून ते खाली पाण्यामध्ये मरून गेलं. मी जर लवकर बघितलं असेल तर नक्कीच नक्कीच त्याला लवकर बाहेर काढलेलं असतं, पण मग दुपारच्या वेळेस काही कोणी गोठ्यामध्ये येत नाही आहेत, त्याच्यामुळे ते अचानक पाण्यात पडून मरून गेलं. तर ठीक आहे, मी आता त्याला ना थोड्या वेळाने थोडंसं मातीमध्ये माती खोदून पुरून टाकणार आहेत. तर चला तर मग आता बघूयात. तर हे बघा इकडे आहेत बॅकचा दरवाजा आहेत गोठ्याचाच. आणि मित्रांनो तुम्हाला जे कुटी मशीन तुम्ही बघितलं असेल ना, तर ते कुटी मशीन मला इथे समोर ठेवायचं आहे. थोडीशी साफसफाई करून जे कुटी मशीन आहे ते इथेच आणायचं आहे उचलून. तर खूप लांब अंतर आहे, त्याच्यामुळे मग एक दोन म्हणजे 4-5 तरी माणसे लागेल त्याला उचलायला आणि ते आणून ठेवण्यासाठी. तर हे बघा हा आहे बॅकचा दरवाजा, कारण तुम्हाला माहीतच असेल मी ह्या दरवाजाजवळ व्हिडिओ काढत असते आणि तुम्ही ते माझे व्हिडिओ बघतात. तर इकडे बॅकच्या दरवाजाने डायरेक्ट बाहेर येऊन आम्ही जो पण चारा जो आहेत ना तो चारा इकडनं कापून ह्या गोठ्यामध्ये आतमध्ये घेऊन जायचा आणि इथे कुठे करून गायींसमोर टाकायचा, असं आमचं सगळं जजमेंट होतं. म्हणजे आहे पण असं, पण मग जे कुटी मशीन आहेत ना ते कुटी मशीन आम्हाला इकडच्या गोठ्यामध्ये शिफ्ट करायचं आहे. करूयात आता, कारण कसं होतं की खूप कामाचा लोड असतो. मी पण म्हणजे घरी सगळं काम आवरत असते, सकाळी स्वयंपाक, गायींचं करणं, माझ्या मिस्टरांचं पण मग 2 वाजता ड्युटीवर जाणं, कारण त्यांचं कसं सेकंड फर्स्ट शिफ्ट आणि नाईट अशी शिफ्ट चेंज असते. तर आज त्यांची सेकंड शिफ्ट आहे, त्याच्यामुळे ते लवकरच 2 वाजता ड्युटीवर गेले आहेत. तर हे सगळं एकटीकडनं नाही ॲडजस्ट होत, मुलं पण छोटे पण आहे, मुलांचं पण आवरावं लागतं आणि तुम्हाला माहीतच असेल खूप सगळं सांभाळायचं असतं. तर खरं सांगू मित्रांनो, एक मला तुम्हाला स्पेशली एक सांगायचं आहे, कारण की तुम्ही मला खूपच माझ्या <laughs> जवळचे वाटतात म्हणून तुमच्याशी बोलावंसं वाटतं. मला ना इतकं सगळं करायची काहीच गरज नाही आहेत, म्हणजे असं म्हणता येत नाही गरज नाही आहेत, पण मग खरंच गाई पाळणं किंवा कोंबड्या पाळणं हे खरंच मला करायची गरजच नाही आहेत. आणि हो मित्रांनो, तुम्हाला पर्सनली म्हणजे तुम्ही माझ्या घरच्यासारखेच आहेत, तुम्हाला मी माझी एक फॅमिलीच समजते. म्हणून तुमच्याशी मला एक सांगायचं आहे की तुम्ही माझे व्हिडिओ बघत असाल तर तुम्हाला असं वाटत असेल की म्हणजे ही बाई काय, हो तुम्ही मला बोलत असेल की ताई तुम्ही इतकं का करतात, कारण की तुमचे मिस्टर जॉबला आहेत. तर हो, माझे मिस्टर जॉबला आहेत आणि अक्षरशः ते परमनंट आहेत, त्यांना पेमेंट वगैरे पण चांगलं येतं. मला इतकं सगळं करण्याची गरज नाही येत, पण मला एक हौस आहेत काम करण्याची किंवा कोंबड्या किंवा बकऱ्या पाळण्याची, कारण त्यांचा पण खूपच प्रॉफिट असतो आपल्याला. आणि दुसरं एक म्हणजे अक्षरशः घरात बसून राहणं, दिवसभर घरातच बसणं, स्वयंपाक करणं, काही काही बनवून खाणं, तर अक्षरशः यांनी आपल्या अंगाला एक म्हणजे आपलं आरोग्य चांगलं राहत नाही किंवा आपल्या अंगामध्ये एक असं आळशीपणा भरून जातो. तर मला हे सगळं बिलकुल आवडतच नव्हतं. अक्षरशः माझं लग्न झाल्यावरती 4 ते 5 वर्ष मी असेच काढलेलीत, म्हणजे दिवसभर 8 ते 9 वाजेपर्यंत सर्व काम आवरायचं, दिवसभर आराम करायचा. तर मला हे बिलकुल पटत नव्हतं. त्याच्यामुळं मग म्हटलं ठीक आहे, तर आपण स्वतःचं काहीतरी करायचं. तर त्याच्यासाठी मग मी गाईपालन सुरू केलं. आणि दुसरं एक मित्रांनो, माझं पण शिक्षण पण चांगलं झालेलं आहे, म्हणजे मी अक्षरशः माझं MCom झालेलं आहे आणि मला कुठे जॉब पण करता आला असता. पण मग तुम्हीच सांगा, कारण तुम्ही पण भरपूर जी माझी यूट्यूब फॅमिली आहे ती जॉब करत आहेत. तर जॉबमध्ये तुम्ही सांगा खूपच 12 घंटे ड्युटी असते आणि 12 घंटे ड्युटीमध्ये आपल्याला 10 ते 15 लय तर लय 20,000 पगार भेटत असतो. तर तुम्ही सांगा त्या 20,000मध्ये आजकालच्या लाईफमध्ये जगणं मुश्किल म्हणजे खूपच कठीण आहेत, कारण की तेवढ्या पगारामध्ये काहीच होत नसतं. म्हणून व्यवसाय करणं अगदी महत्त्वाचं आहे. आणि खरंच मला व्यवसाय आवडतो, स्वतःचा व्यवसाय असतो. तुम्हाला वाटेल तेव्हा कामे करा, वाटेल तेव्हा आराम करा आणि त्याच्यामध्ये पगार पण तुम्हाला रोजची रोज भेटत असतो. आता दुधाचं पण बघा कसं आहे ना, तुमचा 10 दिवसाला डेअरीचा पगार होत असतो. कोंबड्यांचं पण चांगलं आहे, रोजची रोज ते अंडे देत असतात, किंवा बकऱ्यांचं पण चांगलं आहे. त्यांचे जे बोकड आहेत ना, अक्षरशः 15-17 हजारापर्यंत त्यांचे जे बकरं पण आहेत ना ते पण विकले जातात. तर त्याच्यामुळे मला पण असं वाटतं की जे पण कोणी ताई दादा असो माझे व्हिडिओ बघत असेल ना, तर मला त्यांच्यासाठी एक सांगणं आहे, हा तुमच्याकडे पर्याय जर नसेल ना तर तुम्ही नोकरी करा, ठीक आहेत, पण तुमच्याकडे भांडवल असेल, तुमच्याकडे पुरेशी जागा असेल तर मग तुम्ही व्यवसाय करा, कारण की व्यवसाय करणं खरंच एक फायद्याचं आहे आणि त्याच्यामध्ये खूप प्रॉफिट आणि इन्कम आहेत. कारण की पहिले पण मला असं माझे विचार होते की नाही नोकरी चांगली आहेत, पण नाहीत मला असं एक म्हणजे जेव्हापासून मी व्यवसाय करत आहेत ना तेव्हापासून मला असं वाटत आहे की व्यवसायाकडे वळावं, सगळ्यांनीच व्यवसायाकडे वळावं, कारण की व्यवसायामध्ये कसं असतं, आपण स्वतः त्याच्यामध्ये मालक असतो आणि आपल्याला वाटेल तेव्हा काम काम करायचं असतं. तसं नोकरीचं तसं नसतं. नोकरीचं कसं असतं, वेळेवरच कामावर जाणं, वेळेवर घरी येणं, त्याच्यानंतर मुलांकडं बघणं खूपच कठीण होऊन जातं. त्याच्यामुळे स्वतःचा काहीतरी व्यवसाय करा. व्हिडिओ खूप लांब होत चालला आहे. तुम्हाला मी माझं सर्व दाखवून दिलं आहे. तर कशा पद्धतीने माझा गोठा, घर आणि ही सगळी जी जागा आहेत ना, ती फक्त एक साधारण 6 ते 7 गुंठे असेल. तर 6 ते 7 गुंठ्यामध्ये मी इतकं सगळं केलेलं आहे, व्यवस्थित बांधलेलं आहे. तर तुम्हाला जर अजून याच्याविषयी काही प्रश्न असेल तर मला कमेंट करून विचारू शकता. आणि माझे व्हिडिओ कसे वाटत आहेत मला कमेंट करून नक्की सांगा. आणि काही प्रश्न असेल तरी कमेंटमध्ये विचारा, मी त्याचं उत्तर अगदी व्यवस्थित देण्याचा प्रयत्न करेल. तर ठीक आहे, आजच्यासाठी इतकंच. उद्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत.